पुरी लढलो न जितलो की काठांच्या काठावरी, दुश्मन भी आज म्हणे सलाम करिया, मातीने दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला नाही. सलाम करिया माती. या म्हणा इकडे. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये भावांनो सगळ्यांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपण आपल्या चॅनलवर बैलपोळा ब्लॉग तयार केलेला आहे. भावांनो, तुमची सगळ्यांची कमेंट होती, आपल्याला डिमांड होती, दादा तुमच्या गावातला बैलपोळा ब्लॉग तयार करा. तर भावांनो, मित्रांनो, तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे भावांनो. तर भावांनो, सगळ्यांनी एकदा बघून घ्या, लाईक कमेंट नक्की करा भावांनो. तुम्ही बघू शकता, तुमची कमेंट आली आपल्याला.
भावानो, तुम्ही कमेंट केली की आपण तुमच्या कमेंटवर भावानो नक्की रिप्लाय देतो. भावानो, तुमच्यासाठी तुम्ही म्हणलात ब्लॉग तयार करा, तर भावानो ब्लॉग तयार केलेला आहे. हे आता भावानो सगळ्यांनी बघून घ्या आणि असा सपोर्ट राहू द्या भावानो. बघू शकतात, मग खूप मेहनत करून ब्लॉग बनवला भावानो, सगळे व्हिडिओ काढून काढून ब्लॉग बनवला भावानो. तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर भावानो, यासाठीच लाईव्ह आलतो. लाईव्ह येण्याचं कारणच हे भावानो, तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे आपण. तर भावानो, सगळ्यांनी याला ब्लॉग बघून घ्या. तर राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे भावानो. तर भावानो, ब्लॉग बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो. दादा भाई, या ना इकडं. ब्लॉग तयार केला ना बैल पोळ्याचा, बैल पोळा ब्लॉग तयार केला ना.
हा. फिर्या कुठे गेलता फिराय?
तर भावानो बघू शकतात, हे सुद्धा युट्यूब पार्टनर आहेत.
गोट्या आता का आज आज फोन येणार होते ना नाही? हा, आज फोन येणार होते ना कुठं गोट्या?
तरी भावानो कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपला ब्लॉग जर बघितला नसेल तर भावानो सगळ्यांनी बघून घ्या.
बरं, फोन लावला लागलो तू टीसी दिली का बाबा?
तर भावानो सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. 10K subscriber dream आहे भावानो, स्वप्न आहे आपलं.
लागत नाही बाबा, लय बॅलन्स लागलो.
धन्यवाद मित्रांनो.
हा, सकाळी फोन लावला लागलो, घंटा
लढलो भावानो, 10K subscribe dream आहे आपलं, स्वप्न आहे भावानो. तर उद्या तुमच्या आशीर्वादानं लवकर. तर भावानो, असे तुम्ही जे म्हणताल ते ब्लॉग तयार करत असतो भावानो. शेतीविषयी म्हणला शेतीविषयी, बैल पोळ्याचा म्हणला भावानो, बैल पोळ्याचा कालचा ब्लॉग तयार केलेला आहे भावानो. थोड्या खालचा अपलोड केला आपण आपल्या चॅनलवर. तर भावानो सगळ्यांनी आता जाऊन बघू शकता तुम्ही आणि बघून भावानो शेअर नक्की करा, जेणेकरून की भावानो खूप मोटिवेशन मिळते.
महाराज पुन्हा ते मराठीमध्ये शेअर ह्याच्यावर लावत होतो.
दुसऱ्याला शेअर करा ब्लॉग.
मी तुम्हाला टाकणार होतो रात्री मिस कॉल, पण नको म्हणलं.
मग टाकायचाच की मग.
तर चालतंय भावानो, love you also YouTube family.
हा.
धन्यवाद मित्रांनो.
एका बॅलन्स मध्ये, एक मोबाईल मध्ये होतं बॅलन्स.
हा.
पण आता तिथं बोलायला ते पोरं.
कोण कोण?
आपल्या पल्याच्या इकडे एका पल्या बोलायला होता.
तर चालतंय भावानो, सगळ्यांनी ब्लॉग बघून घ्या, आवड लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
बर, TC दिली का सरकट?
धन्यवाद मित्रांनो.
हो, रात्री 9 साडे वाजले होते.
अरे, TC कुणाकडे? मला फोन नाही लावला त्या सरांना.
म्हणलं होतं लावा, नाही नाही म्हणले.
बरं बरं, आणि ते शिवमचे राजे म्हणले असतील ना?
तर भावानो तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे आपण.
प्रिन्सिपल कडे दिली या.
प्रिन्सिपलकडे दिले? काय म्हणले मग प्रिन्सिपल?
सुरेश कुमार, हॅलो भाई, हॅलो.
तर भावांनो, तुम्ही आपल्याला म्हणल्यावर भावांनो, मग हे तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर आपलं कोणत्या बी सबस्क्रायबरनं जर कमेंट केली भावांनो, त्याच्याविषयी ब्लॉग पाहिजे, तर भावांनो मग खूप मेहनत करून ब्लॉग आणत असतो भावांनो, तुम्ही जाऊन बघू शकतात. मला जरी जे ज्यांची बी कमेंट आली तर तुम्ही ह्याच्याविषयी ब्लॉग तयार करा, तुम्ही जाऊन बघू शकता भावांनो. जर व्हिडिओमध्ये म्हणत असतो तर भावांनो आपल्याला बैलपोळ्याचे ब्लॉग बनवा म्हणून अशी कमेंट आली भावांनो, तर लगेच तुमच्यासाठी काल मेहनत करून भावांनो, खूप एडिटिंग करून भावांनो, मेहनत करून ब्लॉग तयार केलेला आहे. एक एक व्हिडिओ जोडून ब्लॉग बनवला भावांनो. तर भावांनो, मराठी माणसाची मराठी यूट्यूब चॅनल तुम्हाला एकच सांगणार भावांनो, तर याला बघून घ्या, बघायला काय जातं. आणि आवडलं तर कमेंट आणि भावांनो शेअर नक्की करा. लाईक नाही केलं तरी चालतं भावांनो, पण सगळ्यांना बघू द्या गावाकडचा ब्लॉग, गावाकडच्या वातावरणात कसा बनवतात ब्लॉग. तर भावांनो लय सपोर्ट होईल आपल्याला. तर भावांनो सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. भावांनो असेच गावाकडच्या वातावरणात बघू शकतात. सध्या बी आम्ही छोट्या गावामध्ये राहतो. तर आम्ही बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका, माजलगाव तालुक्यामध्ये राहतो भावांनो. तर भावांनो जवळपास कोणी जर बघत असेल भावांनो, माजलगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव या गावामध्ये राहतो भावांनो. भावांनो कधी बी आपल्याला भेट देऊ शकता तुम्ही. <laughs> तर भावांनो आपल्या ब्लॉगच्या खाली भावांनो सगळ्यांनी एक एक कमेंट चांगली करून टाका भावांनो, आणि आपला व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा भावांनो. दुसरं काय नाही पाहिजे. मग एक भावांनो खरंच एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या. Love you also YouTube family. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे भावांनो, लगेच त्या व्हिडिओ खाली कमेंट करून टाका, जेणेकरून की मी तुमच्यासाठी दुसरा एक ब्लॉग तयार करेन. मग साहेब.